नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला आजपासून सुरुवात झालेली आहे. पण महिला बालविकास मंत्री अदिती एस तटकरे मॅडमनी स्वतः सांगितलेलं होतं की 7 मार्च 2025पर्यंत सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यात 2 महिन्यांचा सन्मान निधी म्हणजे 3000 रुपये जमा करण्यात येईल. यांनी स्वतः सांगितलेलं होतं की 3000 रुपये तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहे, पण 1500 रुपयेच महिलाच्या अकाउंटमध्ये खात्यामध्ये येत आहे, तर बाकीचे 1500 रुपये गेले कुठं? महिला बाल विकास मंत्री अदिती एस तटकरे मॅडमनी आपल्या ट्विटरच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि यामध्ये पण सांगितलेलं आहे, महिला दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना 2 महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्याचा मिळून एकूण 3000 रुपये सन्मान निधी सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर यांनी पण आता सांगितलेलं आहे की 3000 रुपये आम्ही तुम्हाला पाठवलेले आहे, पण महिलाला फक्त 1500 रुपये मिळत आहे. तर सर्वात अगोदर त्यांचा हा व्हिडिओ बघा.
आज दोन्ही हप्ते एकत्रित पडणार आहे.
सगळ्या लाडक्या बहिणी खुश होत आहेत आज.
लाडक्या बहिणींना महिला दिनानिमित्त काय?
जरा त्यांना आयडिया द्या.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 रुपये इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे 2 कोटी 52 लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती DBTच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे या औचित्यासाठी किंवा महिला दिनाचा एक विशेष म्हणून आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
ताई, आज खरं तर महिला दिन आहे आणि जी ladki bahin yojana आहे त्या योजनेवरती अनेक टीका देखील केली गेली, विधान परिषदेमध्ये देखील प्रश्न उपस्थित केले गेले, मात्र आता त्यांना हप्ते मिळत आहेत, तर मग नक्की काय भावना व्यक्त कराल?
नाही, एकही महिना असा नाहीये की ज्या महिन्यात महिलांना लाडक्या बहिणीचा हप्ता मिळाला नाहीये. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आचारसंहिता संपल्यानंतर झालेला आहे, जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा वितरित झालेला आहे. फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना 8 मार्चचं उद्दिष्ट आम्ही ठेवून त्या ठिकाणी ती तयारी करत होतो, जेणेकरून एक विशेष त्या दिवसाचं एक औचित्य साधून ते आम्हाला महिलांच्या खात्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याच्यामुळे टीका तर या योजनेवर सुरुवातीपासून होतच आलेली आहे आणि त्या टीकेकडे फार लक्ष न देता महिलांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना आम्ही यशस्वीरित्या राबवण्याकडे जास्ती लक्ष देत आहोत.
तर महिलांना संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की तुम्हाला आम्ही 3000 रुपये पाठवलेले आहे, फक्त महिलांच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये येत आहेत. तर 1500 रुपये केव्हा येणार आहे? तर महिलांना तुम्हाला नियमानुसार 3000 रुपये अकाउंटमध्ये यायला पाहिजे होते. तर यांनी म्हटलेलं आहे की महिला दिनाचं औचित्य साधून तुम्हाला पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. तर हे जे 1500 रुपये हे 8 मार्च किंवा 9 मार्चला तुमच्या अकाउंटमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण यांनी पूर्ण 3000 रुपये या ठिकाणी पाठवलेले आहे.
तर महिलांना उर्वरित जे 1500 रुपये एक तर तुम्हाला उद्यापर्यंत किंवा परवापर्यंत मिळून जाईल, तर नाही आले 1500 रुपये हे तुम्हाला 25 ते 31 मार्च दरम्यान पाठवल्या जाणार आहे. तर उर्वरित 1500 रुपये का आले नाही हे तुम्हाला उद्या किंवा परवापर्यंत माहिती पडून जाईल. आता जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.